या सगळ्या तुमच्या पत्रकारितेत एक गाजलेला विषय म्हणजे बापू आणि दादा यांचा वाद आणि त्याच्यावरची तुमची वार्तापत्र, किंवा हा केवळ सांगलीपुरता नव्हता, हा महाराष्ट्रापुरता. दादा बापू वाद काय होता?
मग दादाबापू वाद जो होता त्याला तीन म्हणतात टप्पे आहेत. एक सांगली जिल्हा हा अठ्ठेचाळीस साली स्थापन झाला. त्यामध्ये तालुके आहेत, त्यामध्ये वाळवा, शिराळा, विटा, तासगाव हे चार तालुके मूळच्या सातारा जिल्ह्यातले आहेत.
हं. हां.
त्यामुळं ह्या तालुक्याच्या पार्श्वभूमीवर दादा हे मूळचे सांगलीतले, पद्मावी संस्थानी भाग आणि पद्मागाव शेजारी सांगलीतल्या सांगली संस्थांमधलंच गाव ते.
संस्थान भागातले
त्यामुळं बापू त्यावेळा कासेगावचे पुढारी होते. त्यामुळे बापू इकडे येऊन जेव्हा रूढ व्हायला बघायला लागले इथल्या सगळ्या राजकारणात, त्यावेळा हा बाहेरचा मनुष्य आहे हे तेव्हा आता हा पूर्वचा वाळतो का आपल्याचा नव्हे, बाहेर न आलेला. तेव्हा ते मुळातच ह्या तालुक्यात बापूला, ह्या जिल्ह्यामध्ये, नवीन जिल्ह्यामध्ये बापूला राजकीय स्थान प्रतिष्ठा मिळवून द्यायची का नाही द्यायची असा एक वादाची बारीक सुरुवात होती. बापूच्या पाठीशी मात्र त्यावेळा बाळासाहेब देसाई हे पूर्णपणे ताकद देऊन त्याच्या पाठीशी होते, कारण तेही सातारा जिल्ह्यात होते आणि त्याचे आधी बापूंची त्यांची आधी ओळख होती तिथल्या राजकारणात. त्यामुळं बाळासाहेब ही ताकद एका बाजूला होती. यशवंतराव चव्हाण तटस्थ होते. कधी
यशवंतराव चव्हाण हे कराड आणि देवराष्ट्र म्हणजे त्याच परिसरातले होते,
हा ते नाही, ह्या राजकारणात तटस्थ होते सुरुवातीला आणि त्यामुळे त्या सगळ्या वादामध्ये बेता बेताने संघर्ष सुरू झाला. जिल्हा परिषद निवडणूक आल्या, त्यावर जिल्हा हे होतं, जिल्हा लोकल बोर्ड होतं, लोकल बोर्ड होतं, त्याच्या निवडणूक आल्या, ह्याच्या आल्या.
लोकल बोर्ड होते.
मग बापूचे लोक जास्त का दादाचे लोक जास्त, मग जिल्हा काँग्रेस कमिटी होती, ती काँग्रेस कोणाच ताब्यात राहायची, मग कार्यकारिणीत बापूचे लोक जास्त का दादाचे लोक जास्त, यातून हे संघर्ष वाढत वाढत गेले. आणि या संघर्षाला अंतर्गत चालले ते, जाहीर वाचा कोणी फोडलेली नव्हती. अठ्ठेचाळीस साली अठ्ठावन्न साली ज्यावेळा मी सांगली जिल्ह्याची दहा वर्षे स्थापनेची म्हणून जी पुरवणी काढली, ह्या पुरवणीत मी जाहीरपणे पहिल्यांदा उल्लेख केला की सांगली जिल्हा आज जरी दहा वर्षाच्या प्रगतीनंतर एका स्वातंत्र्यानंतरची दहा वर्ष तिची पुरवणी काढली, त्यामध्ये पहिल्यांदा जाहीर की सांगली जिल्हा आज जरी शांतपणे प्रगतीच्या दिशेवर जातो असं वाटत असला तरीसुद्धा जिल्ह्यावर प्रभाव असणारा पक्ष हा काँग्रेसचाच आहे आणि काँग्रेस अंतर्गत दादा आणि बापू ह्या वादाची ठिणगी पडलेली आहे.
स्वातंत्र्यानंतरची दहा वर्ष.
त्याचा स्फोट केव्हा सांगता येत नाही आहे, पण वादाची ठिणगी पडली आहे आणि नजीकच्या काळात ह्या वादाचा स्फोट होण्याची शक्यता आहे, असा उल्लेख मी जाहीरपणे, दादा बापू वाद जाहीरपणे कोणी मांडायचा हा तेव्हा प्रश्न होता, का दोघांचा वाईटपणा घ्यायचा.
तर वाईटपणा कोणी घ्यायचा आणि ते दोन्ही चिडले लोक तर आपलं काय होणार, ह्या सगळ्याचे संदर्भ त्याला होते. त्यामुळे तो आम्ही तो या पुरवणीमध्ये ते घातलं की दादाबापू वादाची ठिणगी पडलेली आहे आणि आज नाही उद्या हा वाद स्फोट होणार आणि तो महाराष्ट्रभर पसरणार असं आम्हाला दिसतंय. असं मी लिहिल्यानंतर पहिले तिथं जे त्या ख्रिश्चन जगतात झालं तर जिल्हाभर माझे निषेध सुरू झाले. दादा बापू वाद काही नाही आहे, आमचे दोघांचे चपला आपापल्या पायात आहेत, कोणी पाय हातात घेतलेले नाही आहेत आणि या दोघांच्या चपला जर आम्ही हातात घेतल्या तर त्या तरुण भारतच्या बातम्या डोक्यात पडतील, पण त्याचं काय होणार नाही, असे निषेध सभा झाल्या.
हम्म.
पण नंतर ते वाद वाढत गेले आणि जसे वाद वाढत गेले तशी वार्तापत्र मी देत गेलो. त्यामुळं मग पुढच्या दोन वर्षामध्ये जिल्हा परिषद झाल्या, लोकसभा निवडणुका झाल्या, राजकीय निवडणुका झाल्या, लोकसभा, त्या सगळ्या जे वार्तापत्र असताना दादांनी बापूविरुद्ध हा मनुष्य पक पक्षाच्या बाहेरचा मनुष्य उभा केला, बापू पडावेत म्हणून, बापूने हा मनुष्य उभा केला, दादा पडावेत म्हणून, ह्या ज्या सगळ्या अंतर्गत गोष्टी चालायच्या त्या सगळ्याची वार्तापत्र मी तयार केली.
शह काटशहचे हां हां
शिवकाठशे जे होते पडद्याआडचे ते सगळे मी उघडपणे छापले आणि त्यामुळं तो शेवटी वाद पेटला आणि मग तो दादा बापू वाद सुरू झाला पूर्णपणे. दादा बापू वाद सुरू झाला तर दादाचं महत्त्व त्यावेळेलाही राज्यभर होतं. आणखीन ह्यांचं जे महत्त्व होतं बापूंचं ते बाळासाहेब देसाई त्यांच्या पाठीशी पूर्ण ताकदीने उभं राहिल्या कारणानं ते महाराष्ट्राचे त्यावेळा गृहमंत्री पण होते, त्यामुळे त्यांच्या बापूची फिगर ही दा बाळासाहेबांच्या अनुषंगानं राज्यभर गेली, दादांची फिगर राज्यभर होती आणि मग शेवटी दादा बापू वादाला सबंध राज्याचा वाद असं स्वरूप निर्माण झालं. आणि मग तेवढा ज्या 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 घडल्या त्या त्या घटना मी नोंदवल्या. त्यात नोंदवण्यात सर्वात महत्त्वाची घटना जी होती की दादांनी साखर कारखाना स्थापन केला त्यावेळेला वाळवा, आष्टा, त्यानंतर मिरज पूर्ण, तासगाव, ता तासगाव, कवठे महांकाळ, आणखीन जत हे सगळं कार्यक्षेत्र हे सांगली साखर धरलं.
तासगाव.
ह्याच्यात विकासाला एकच केंद्र राहील, ते दादाच्या हातात राहील आणि दादा मोठा राहील, दुसरा कोणी राजकीय पुढारी त्यातनं निर्माण होऊ शकणार नाही आणि झाला तर त्याला संधी मिळणार नाही, अशा पद्धतीची सगळी आखणी होती. ह्या वादाला प्रथम तोंड फोडलं बापूंनी. बापूंनी सांगितलं मला वाळूचा माझा कारखाना वेगळा करणार, तुम्ही स्थापन करणार, कोण मला वाकडे करणार वाकडे करून दे, पण मी थांबणार नाही. आणि हा वाद जवळ चार वर्ष चालला होता. दादाही जाहीरपणे बोलत होते की बापूला मी साखर कारखाना स्थापन करून देणार नाही आणि दा बापूही दा जाहीरपणे बोलत होते की दादाने किती वेळा नाही म्हटलं ते माझा कारखाना झाल्याशिवाय राहणार नाही. त्यातून तो वाद आणखी तापत गेला. वसंतराव नाईक ज्यावेळा मुख्यमंत्री झाले
हं.
त्यावेळी आणखी एक घटना घडली, त्यामुळे ह्या वादाला जास्त खत पाणी राज्य पातळीवर घातलं गेलं.
फोडणी मिळाली.
फोडणी मिळाली, चांगली झणझणीत फोडणी मिळाली. सुरुवातीपासून स्वातंत्र्यापासून सांगली जिल्ह्याचे बॅरिस्टर जी डी पाटील आणि राजारामबापू पाटील हे दोनही राज्यमंत्री होते, कॅबिनेट मंत्री दोघंही नव्हते. वसंतराव नाईकांनी त्यावेळेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले बहात्तर साली, त्यावेळेला पहिल्यांदा राजाराम बापूला कॅबिनेट मंत्री केलं आणि बॅरिस्टर जी डीला काही केलं नाही. तिथं पहिल्यांदा ओपनली दादा आणि बापूला सुरुवात झाली त्यांच्या त्यांच्या राजकीय पातळीवरनं, की दादांचं म्हणणं होतं की बापू किती आहे काय मला ठाऊक नाही, पण माझ्या जिल्ह्यातला कोणत्या माणसाला किती मोठं करायचं ह्याचा निर्णय मी जिल्ह्याच्या प्रमाणे मी घेणार निर्णय. माझ्या अपेक्षा ह्यांना मोठं करणार कॅबिनेट मंत्री करणार हा वसंतराव नाईक कोण, मी करून देणार नाही. म्हणून तो वाद वाढला वाढला. त्यावेळी दादांनी राजकीय संन्यास घेतला होता. मग त्यावेळी वसंत यांनी हे केलं, राजकीय संन्यास, यशवंतराव चव्हाणांनी मध्यस्थी केली आणि तो राजकीय संन्यास तात्पुरता होऊन तिथं थांबला. आणि मग बापू एकदा कॅबिनेटला गेले ते गेले. बॅरिस्टर जी डी पाटील नंतर बेताना तितकेच राहिले, नंतर ते आयुष्य हे झालं, वारले, त्यामुळे तो विषय तिथे संपून गेला. पण बॅरिस्टर जी डी पाटील जरी गेले तरी दादा वाद तिथनं चिघळत गेला. दोघांच्या मनात एक प्रच्छन्न ईर्ष्या होती की बापूने आपल्याला कॅबिनेट मंत्री होऊन आपल्याला ईर ईर्ष्येत मारलेलं आहे. दादा म्हणत होता की आपण काहीतरी केलं पाहिजे. ह्याच्यातून साखरेचा वाद पेटला. तेव्हा हा वाद कृती संपवला जावा म्हणून एक कुरळपला निवृत्ती काका कुरळपकर त्यावेळा प्रसिद्ध पुढारी होते काँग्रेसचे. कुरळपला एक जाहीर सभा झाली, काँग्रेसची जाहीर सभा झाली. त्याचे अध्यक्ष बाळासाहेब देसाई, आणखीन वक्ते दोन, साखर कारखाना झालाच पाहिजे राजाराम बापू, साखर कारखाना होऊन देणार नाही वसंतदादा, दोन्ही वक्ते हजर होते.
हम्म.
आणि साधारण दोन तास दोघांची तडाख्यामध्ये ह्याचा एक तास तडाखे झाली की मी कोणत्या परिस्थितीत हा कारखाना होऊन देणार नाही, कोणत्या परिस्थितीत मी कारखाना झाल्याशिवाय थांबणार नाही.
एका व्यासपीठावर
एकाच व्यासपीठावर अध्यक्ष बाळासाहेब देसाई आणि संयोजक निवृत्तीकाका कुरळपकर, त्यावेळचा काँग्रेसचा पुढारी मोठा. आणि हे दोन तास झाल्यानंतर बाळासाहेबांनी सांगितलं की बाबा दोघांना विनंती करतो हा वाद संपवा, आणि एकदा तो काय बापू म्हणतो कारखाना होऊन जाऊन दे, काय असेल ते म्हणून. दादांना सांगितलं मी निषेध करतो, मी निघून जातो. आणि त्यामुळे ती सभा विसर्जित झाली, निर्णय न होता. आणि तो सर्वात मोठी ठिणगी त्या
कुरळूपच्या सभेत पडली.
कुरळपच्या सभेत पडली. आणि आणि नंतर योगायोगानं अण्णासाहेब शिंदे केंद्रीय शेतीमंत्री झाले आणि त्यांनी हा सगळा वाद ऐकून घेतला आणि पाच सहा जिल्ह्या तालुक्यांचं एकत्रित करून बाकीचे कोणाला मोठं होऊन द्यायचं नाही हे निर्णय बदलून तिथून ते आलं.
कृषी मंत्री होते.
मग कार्यक्षेत्र ठरवा साखर कारखान्याचं.
तो त्या दादाभाऊ वादाचा एक प्रकार की कार्यक्षेत्र किती हे ठरवून द्या कारखान्याला, त्याच्याबाहेर कारखाना होऊनच देणार नाही आणि त्याच्या चार चार तालुके हातात धरीन हे चालणार नाही असं. आणि त्या ह्याच्यातनं मग अण्णासाहेब शिंदेच्या रेकमेंडेशननं वाळवा सहकारी साखर कारखान्याला मंजुरी मिळाली. आणि आता एकदा ते झालीच मंजुरी म्हणता मग उद्घाटनाला यशवंतराव आले, दादाही आले, अण्णासाहेब शिंदेही आले आणि राजकीय भांडणं जशी आपली संपली असं दाखवतात तसं ते नाटक झालं. पण ते दादा बापूवाद हा कडेपर्यंत अखेरपर्यंत होता,
हा राजकीय संघर्षाचाच वाद होता.
राजकीय संघर्ष होता.
खुजगाव चांदोलीची काय त्याला हे होती, जोड होती?
खुजगाव चांदोलीचा जे नंतरचे निर्णय झाले, यशवंतरावांनी त्याच्या अखेर अखेरपर्यंत मौन पाळलं होतं, दादाने मौन पाळलं होतं.
हम्म.
पण आम्ही खुजगाव धरण रद्द केले आणि चांदोली धरण बांधतो हा निर्णय दादाने भारत सरकारचा आणि महाराष्ट्र सरकारचा निर्णय म्हणून इथं दादा पाटबंधारे एकोणीसशे बहात्तर साली मंत्री झाले तेव्हा दादाने सांगलीच्या कलेक्टर ऑफिसमध्ये पत्रकार सभा घेऊन जाहीर केलं की आम्ही तो निर्णय रद्द केला. आणि ते आंदोलन तरुण भारतच्या माध्यमातून जनसंघाने इतक्या मोठ्या प्रमाणात झालं होतं. पत्रकारांनी दादांना विचारलं, दादा तुम्ही बी जे पीत चाललाय काय, धन धनाची जागा बदलते म्हणजे काय, इतकं ते आंदोलन झालं होतं. पण ते हे तिथं संपलं वातावरण. पण त्यावेळा राजाराम बापू पाटील, रत्नाप्पा कुंभार आणि तात्यासाहेब कोरे हे तिन्हीही खुजगाव धरणाच्या बाजूने उभे होते आणि एक मोठं जाहीर सभा ज्या म्हणता येईल किंवा हे एक दिवसाचं शिबिर म्हणता येईल, हे जवळ पंचवीस हजार लोकांच्या उपस्थितीत एक मोठं शिबिर राजाराम बापूंच्या अध्यक्षते अध्यक्ष तात्यांच्या अध्यक्षतेखाली बापू आणखीन हे रत्नाप्पांना दोन वक्ते आणि स्वागताध्यक्ष विलासराव शिंदे असं एक मोठी सभा दोन तासाची तीन तासाची इस्लामपूरला झाली.
हम्म. हम्म. हम्म.
पण त्या सभेनंतर तो निर्णय फॉलोअप झाला नाही आणि त्यामुळे शेवटी ते चांदोली धरण व्हायचं तेच झालं. पण तो हां मा
बापू काँग्रेसचे अध्यक्ष झाले त्या काळात. बापू आणि दादा यांच्या वादात शालिनीताईंची काय भूमिका होती?
शालिनीताई सुरुवातीला त्या कार्यकर्त्या म्हणून दादांच्या बाजूला होत्या, नाही का बाईच्या बापूंच्या बाजूला होत्या, बापूंच्या बाजूला.
राजाराम बापूंच्या बरोबर.
नंतर त्यांनी दादाशी विवाह केल्यानंतर हा प्रश्न निर्माण झाला नाही, पण दादांच्या बाजूने होत्या. आणि दादांच्या बाजूने जरी असल्या तरी दादांनी त्यांचं मनोमनी फारसं जमलं असं कधी झालेलं नाही. बऱ्याच वेळा दादांना माझी बायको काहीतरी बोलते आणि मला माफी मागायची पाहिजे ते असं जाहीरपणे दादाही बोलत होते. आणि नंतर नंतर त्यांचं अगदी फाटलेले होतं. पण पण तो वाद वेगळा. पण शालिनीबाई पहिल्यांदा बापूंच्या बाजूने होत्या आणि नंतर दादांच्या बाजून झाल्या. आणि त्यामुळं शालिनीबाईची भूमिका काय का शालिनीबाई त्या दोघांची भूमिका काय हा एक चर्चेचा विषय होता, महाराष्ट्रामध्ये होता, सांगली जिल्ह्यात जास्त होता.
या सगळ्या म्हणजे या ह्याच्यामध्ये तुम्ही झाल्या की तुम्ही पत्रकार म्हणून एक जी भूमिका सगळी बजावली होती, ह्याच्यामध्ये तुमचे सहकारी म्हणजे तुम्ही आता चंपा भिशीकरांचा उल्लेख केला, असं केलं, असे आणि कोण कोण होते?
चंपा भिशीकर आणखीन तीन माणसं आमची मुख मुख्य होती. चंपा भिशीकर, त्यानंतर कार्यकारी संपादक वसंतराव गीत, आणखीन तिसरे कार्यकारी होते म्हणजे आमचे त्यावेळा मनोहर कुंटे, हे आमचे तरुण भारतचे व्यवस्थापक होते.
हं. हं. हं.
पण व्यवस्थापक असताना त्यांना संपादकही होती. कोणत्या बातम्या आल्या की खप वाढतो, हा त्यांचा जसा आपल्या जाहिराती मिळाव्यात, परवाना मिळाव्यात हा जसा एक भाग होता, तसाच त्यांचा एक डोक्यात होता की कोणत्या बातम्या कोणत्या अँगलनं आल्या म्हणजे खप वाढतो.
हं.
त्यामुळे हे तिघंजण मला गायडन्स देत होते की तुझी ही बातमी चांगली आहे, ती बातमी चांगली आहे, ह्या बातमीचा फॉलोअप इथं येत नाही, ह्या बातमीचा फॉलोअप इथं आण, ह्या बातमीचा फॉलोअप इथं आण.
हं.
त्यामुळे ह्या तिघांनी विशेषतः भिशीकरने मला मार्गदर्शन फार चांगलं केलं. आणि कुठल्याही बातमीच्या मागे जाऊन खोलात जाऊन कुठपर्यंत खाली खोल गेलं पाहिजे त्याचा अभ्यास करण्याची वृत्ती जी आहे ती वृत्ती मला भिशीकरने शिकवली.
हं.
आणि त्यामुळं मी पत्रकारी म्हणून फार यशस्वी होऊ शकलो. त्याचं कारण भिशीकरणे ह्या पद्धती कारण.
एकीकडे तुमची ही सगळी पत्रकारिता सुरू असतानाच तुमची सहकारात एंट्री झाली.
यस,
म्हणजे तुम्ही असं हे केलं की तुमच्या जर आयुष्याची जी सगळी म्हणजे सोन्याचे किंवा असे आनंदाचे सोनेरी दिवस असं ज्याचा उल्लेख करता येईल, तर हे पत्रकारितेची जी सर्वोच्च पातळी होती आणि त्याच काळात तुम्ही बँकेत एंट्री केली.
सोनेरी दिवस. यस.
तर सांगली अर्बन बँकेच्या एंट्री मागं तुम्ही तुम्ही सांगितलं की बाबा अठ्ठेचाळीसमध्ये अण्णा गोडबोलेंची मी भाषणं ऐकली होती सहकारावरची किंवा अमुक झाली, तर तो माझ्यावर संस्कार होता. बँकेत तुमची एंट्री कशी झाली?
बँकेत एंट्री होण्यापेक्षा मी ज्यावेळा पत्रकार झालो अठ्ठावन्न सत्तावन्न साली, तेव्हा एकोणीसशे साठ साली बँकेची रौप्य महोत्सव होता, पंचवीस वर्ष पूर्ण झाले रौप्य महोत्सव.
हं. हं.
आणि त्या रौप्य महोत्सवाला अण्णांचे आणखीन सहकार महर्षी ते आले होते.
हं.
तर ते आल्यानंतर त्याची वार्तापत्र मी तरुण भारत सगळी दिली होती दोन वर्षाची.
हं.
आणि ते वार्तापत्र दिल्यानंतर अण्णांनी ती वाचली सगळी. अरे म्हटलं तर सहकारातला आणि बँकेमधला अनुभव बरा दिसतो की म्हटलं, वार्तापत्र चांगली आलेली आहे, जी चर्चा झाली त्या अनुषंगानं. मी म्हटलं बाबा तुमची भाषणं ऐकलेली आहेत, आणखीन थोडा आता पत्रकारिता करतोच तर काही काही गोष्टी वाचतो, त्यामुळं अनुभव आहे. ठीक आहे म्हणजे बघू का ते. तो विषय तेवढाच झाला. पण सहकार महर्षी वैकुंठभाई मेहता वैकुंठभाई मेहता ह्या कार्यक्रमाला आलेले होते आणि त्यामुळे त्यांचं भाषण हे बारकाव्यानं चांगलं होतं.
हां, वैकुंठभाई मेहता. हं.
विशेषतः त्यावेळी एक तक्रार जाहीरपणे केली, ज्याचा उल्लेख मी माझ्या वार्तापत्रात केला होता, की जिल्हा बँकाने अर्बन बँकांना कमी पैसा पडला कर्ज देण्याकरता लोकांना, तर जिल्हा बँकाने पैसा पुरवावा असा त्या घटनेत कायदेशीर तरतूद आहे. पण जिल्हा बँका त्यावेळच्या वातावरणात काँग्रेसच्या सगळ्या ताब्यात असल्या कारणानं ते अर्बन बँकांना पैसा देत नव्हत्या. ती ही तक्रार तिथं ह्या रौप्य महोत्सवाला जाहीरपणे अण्णा गोडबोले मांडली होती की बा जिल्हा बँका आम्हाला योग्य ते सन्मान देत नाहीत, योग्य पैसा देत नाहीत, काय करायचं?
हं.
तर तिथं ते सहकार मंत्री पण होते, आणखीन राज्य बँकेचे अध्यक्ष पण होते वैकुंठभाई मेहता.
हं.
वैकुंठ मेहता स्पॉन्टेनियसली जाहीर करून टाकलं, ठीक आहे म्हणले, ज्या ज्या बँकांना वाटेल तुम्हाला जिल्हा बँकांना देत नाही त्या त्या बँकाने राज्य सहकारी बँकेचं सभासद मी ओपनली असताना जाहीर करतो, तुम्हाला आजपर्यंत सभासद दिलं आणि तुम्हाला या पद्धतीने जावं लागेल तर राज्य बँक तुम्हाला पैसे देईल, जिल्हा बँक देत नसेल तर तिकडे तुम्ही भांडत बसू नका. हातला बारकाव जो होता की तुम्हाला इथं न्याय मिळत नाही ना, माझं न्याय द्यायचं ठिकाण ते आहे, मी दिलं, हा मी त्या वार्तापत्रात लिहिला होता.
ग्रामीण आणि शहरी असा त्या वाद होता.
हां, नाही शहरीपेक्षा हे आम्ही काँग्रेसची बँक होता, ह्यांना मदत केली पाहिजे कोणी सांगितले, असं राजकीय वातावरण आणि त्या राजकीय वातावरणात छेद द्यायला माझ्या राज्यातल्या अर्बन बँकेच्यामुळे कोणी जर राहत नसेल तर माझी राज्य बँक त्यांच्या पाठीशी राहील आणि त्यांना सन्मान जगून देईल, हा जो अभिमान होता आम वैकुंठ मेहतांचा, त्या अभिमानातनं त्यांनी ते केलं होतं.
हं. हं. हं.
आणि त्यामुळे तो ते मेंबर अजूनही आमची राज्य बँकेची मेंबरशिप आज तशी चालू आहे. फार मोठी क्रांती होती ती, क्रांती घोषणा केली होती आणि त्यामुळं ते मी सगळं वार्ता लिहिलं होतं. त्यामुळे म्हटले तुला बारकाई फार चांगली कळत आहेत बघू.
हं.
आणि पुढे असेच गेले पुढं. मग मला माझ्या डोक्यात त्यावेळी तरी इतकं मी लिहिलं असलं तरी कधी काही मी अर्बन बँकेत जाईन अशा माझ्या डोक्यात नव्हतं.
हं.
पण एकोणीसशे एकाहत्तर साली मला अण्णा गोडबोले सांगितलं, बाबा एक जागा आमची रिकामी झाली, तू उभा राहा. म्हटलं तुम्ही सांगितलं मी राहतो. राहिलो. पुढं दोन तीन वर्ष जन ह्याला उपस्थित राहण्याची डायरेक्ट बोर्डाच्या बो मीटिंगला फारसं काही त्या ह्याच्यात रुटीन जे ठरलं होतं त्याच्याविरुद्ध काही किंवा अनुकूल प्रतिकूल चर्चा न करता उपस्थित राहून चर्चा ऐकल्या.
सभेला.
असं केव्हा तरी मला दोन तीन वर्ष बँकेत झाल्यानंतर अण्णा गोडबोले घरी आले आणि ते म्हटलं तुला मी काय पत्रकार म्हणून नावलौकिक फार झाला आहे म्हणून बँकेत घेतलेलं नाही म्हटले. तर नावलौकिक काय म्हणतात, पण मी आधी चौकशी केली बँकेत ये म्हणण्यापूर्वी, आणि तू पत्रकार म्हणून मिळत असले फुकटची दारू पित नाहीस, लोकांची कोरी पॅकेटं पैशावरले घेत नाहीस आणि दुसऱ्यांना लिहून दिलेल्या बातम्या तशाच छापायचा उद्योग करत नाहीस, या तीन गोष्टीची खात्री करून घेतली आणि तुला बँकेत येऊन सांगितलं, बँकेला योग असा स्वभाव आहे म्हणून येऊन सांगितलं. नंतर आणीबाणी दोन वर्ष आमची गेली. अठ्ठ्याहत्तर साली सत्याहत्तर साली मी आणीबाणीतनं बाहेर आल्यानंतर अठ्ठ्याहत्तर साली अण्णांची वय होत आलं होतं आणि त्यांना ऐंशी साली एक्क्याऐंशी वर्ष लागलं अण्णांना. एक्क्याऐंशी वर्ष लागल्यानंतर योगायोगानं त्यावेळेला सहकार भारतीची स्थापना झाली होती आणि त्याचं पहिलं अधिवेशन सांगलीला घ्यायचं ठरलं होतं. तर एक्क्याऐंशी सालच्या त्या सहकार अधिवेशनात अण्णांचा आम्ही फार मोठा सत्कार केला. त्यांना हां
सहस्रचंद्र दर्शन, सहस्रचंद्र दर्शन वगैरे.
सहस्त्रचंद्राचा विधी केला, सत्कार केला, त्यांना ताम्रपट दिला आणि त्यावेळेला रज्जू भैया संघाचे सहकार्य म्हणून होते, त्यांच्या हस्ते त्यांना तो त्यांचा सन्मान केला. आणि त्यानंतर काही बारकावे सांगून अण्णांना सांगितलं, आता पुढच्या पिढीची म्हणून तू बँक तू सांभाळता, मी तुला काय लागेल तर नडेल तर सांगेन, पण बँकेची चालवायची जबाबदारी तू घे. ते घेतलं. आणि त्यानंतर मी ऐंशी सालापासून ही बँक पूर्णपणे नेतृत्व करण्याच्या दृष्टीने चालवत आलो.
तुम्ही म्हणजे बहात्तर साली सांगली अर्बन बँकेत एंट्री घेतली, तुम्ही त्या काळात बघत होता. बहात्तरचा मोठा दुष्काळ पडला होता आणि त्या काळात रोजगार हमी योजनेचा जन्म सांगली जिल्ह्यात झाला. विसू पागेंनी रोजगार हमीची विसापुरात काय सुरुवात केली, त्याबद्दल जरा सांगा की.
रोजगार हमीच्या अगोदर आम्ही बहात्तर साली जनावरांचा चारा आणि पाणी हा प्रश्न तितका भीषण निर्माण झाला होता. तेव्हा आपली बँक सामाजिक बँक करायची आहे हे लक्षात घेऊन आम्ही म्हैसाळला सरळ सरळ जनावरांचा गोठा तयार केला होता आणि तिथं शंभर जनावर आम्ही म्हैसाळ हां जनावरांची छावणी आणि छावणी काढली होती आणि दररोजचा चारा आणि पाणी हे जनावर जो पण छावणी देण्याची व्यवस्था केली होती, शंभर जनावर आम्ही सांभाळली होती.
छावणी, जनावरांची छाट, दुष्काळी जनावरांची छावणी.
आणि रोजगार हमीच्या काळामध्ये सुद्धा मग कोणता ना कोणता रोजगार त्यांना असेल तर मग महिन्याच्या खर्चाचे पैसे कर्ज म्हणून द्यायचे, व्याज नॉमिनल घेतलं तर घेतलं, नाही घेतलं नाही घेतलं, आणि रोजगाराचे पैसे जमा होतील तसे दररोज फेडून घ्यायचे. अशा पद्धतीने आम्ही लोकांना जगता येईल अशी सुलभता निर्माण करून दिली.
तुम्ही हे सांगितलं की आता आज शासन ठिबक सिंचन किंवा फळबाग योजना किंवा पाणी आडवा पाणी जिरवा असे हे करते किंवा दुष्काळावर मात कशी करावी, अल्प बचत, मायक्रो बँकिंग वगैरे हे आज शब्द झाले.
हां हां जेव्हा
पण तुम्ही बहात्तर साली सांगली अर्बन बँकेतून जी सुरुवात केली त्या काळात ह्याचे काय काय पायंडे पाडले ते काय जरा सांगा ना.
एक पायंडा आमच्याकडे पहिल्यापासून अण्णाकडून ठरला होता की बोर्डातला कोणताही ठराव एकमतानं होईल. एखाद्या डायरेक्टरचे चेअरमनशी मतभेद झाले, मॅनेजिंग डायरेक्टरशी मतभेद झाले तर तो विषय त्याशी पेंडिंग ठेवायचा, नंतर ते चर्चा करायची, एकमतानं जो विषय ठरेल तो आणायचा. ही प्रथा एक बँक म्हणून आम्ही पाळली होती. दुसरं, त्यावेळासुद्धा आत्ता सरकार कर्ज बँक आत्ता सांगते, पण त्यावेळा आम्ही ठरवलं होतं की कोणीही डायरेक्टरने बँकेचं कर्ज कर्ज घ्यायचं नाही.
ह्या दोन्ही प्रथा आम्ही त्यावेळेस सुरू केल्या होत्या. आज तागायत परवाची आमची निवडणूक होईपर्यंत आम्ही त्या सांभाळलेल्या आहेत. हा भाग. पण बँकिंगचा अभ्यास करण्याचा भाग मला अण्णांनी जवळला. अण्णा असतानाच केव्हा ते एकदा अखिल भारतीय बँकांच्या अधिवेशनाला मी दिल्लीला गेलो होतो. इंदिरा गांधींनी उद्घाटन केलं होतं अधिवेशनाचं, सकाळी दहाच्या सुमाराला. त्यावेळेला जवळ दहा ते पंधरा हजार लोक मंडपात होते. मोठा मंडप होता, लोक होते, देशात आलेले सगळे बँकांचे लोक, अर्बन बँकांचे. दुपारच्या वेळा आम्ही गेलो त्यावेळा मंडपात माणसं पन्नास, सकाळी दहा हजार. तर आता एक माझ्या लक्षात आलं की सगळेजण दिल्ली बघायला गेलेले आहेत म्हणून. तर मी अण्णाला म्हटलं आपण सगळेच गेले तर आपणही जाऊ दिल्ली बघायला. तर म्हटलं हलायचं नाही. म्हटलं हलायचं नाही म्हणजे काय म्हटलं अण्णा? तर म्हटले सकाळचा जो शो असतो म्हटले, मोठी माणसं येतात, भाषणं करून जातात. आत्ता जे चर्चा होतात ती दहा माणसं बसले की पन्नास बसले हा अर्थ नाही म्हटले, पण जो मनुष्य येतो तो त्याला अडचण आल्या त्या त्याचे बारकावे म्हणतो आणि त्याला काय उपाय पाहिजे आहे, कोणता उपाय पाहिजे आहे हे सांगतो. बँकिंग समजून घ्यायचं असेल तर नंतरच्या चर्चेला बसावं लागतं. तेव्हा दोन दिवस चर्चा आहे त्या बसायचं. तुला दिल्ली बघायचं आहे पुढे दोन दिवस आपण जास्त राहू, दिल्ली बघू, पण कमी गर्दी आहे म्हणून चर्चेतनं हलायचं नाही. हा पहिला धडा मला अण्णांनी दिल्लीत दिला आणि तिथपासून मी हे सगळं बँकिंग बारकाईने शिकलो आणि त्यामुळे एक सामाजिक दृष्टिकोन मला मात्र मूळचा संघाचा होता आणि त्याच्यामुळे मग मी मायक्रो बँकिंग केलं. त्या योगायोगानं चौरेश्वरी देवलने ट्रस्ट स्थापन केला.
हं.
त्या ट्रस्टच्या मार्फत मी त्या हरिजनांच्या शेतीच्या, सामुदायिक शेतीच्या, सहकारी शेतीच्या चळवळीत ओढला गेलो.
हं.
आणि मग अर्बन बँकेच्या मार्फत आपल्याला समाजाकरता, बारीक बारीक समाजाकरता काय करता येईल अशा अनेक गोष्टी केल्या, अनेक प्रयोग केले. आणि त्यातनंच आम्ही दोन तीन गोष्टी फार महत्त्वाच्या केल्या. एक तर ज्यावेळा इथं मारुती रस्ते रुंदीकरण झालं त्यावेळा रात्रभर मी ते रुंदीकरणाच्या दिशा पाहत होतो आणि लहान लहान दुकानदार निर्वासासारखे आपलं सामान घेऊन पळत होते ते बघितलं होतं. दुसरी दिवशी ताबडतोब त्या सर्व दुकानदाराची मी सभा घेतली, चेअरमन होतो त्यावेळा मी, आणि सांगितलं की जयेंद्र खिलारी आता जे हॉटेल मॅजेस्टिक चालवतात ते मारुती त्यांचं दुकान आत्ताही आहे, त्यांच्या अध्यक्षतेखाली त्यांची एक कमिटी स्थापन केली आणि म्हटलं ह्या प्रत्येकाला दोन दिवसात दुकान चालू करण्याकरता काय काय पाहिजे या विचारा, तितकी कर्ज आम्ही देतो.
हं, हं. हं.
आणि दोन दिवसाच्या आत त्यांनी जयेंद्र खिलारीकडे बँकेचा अर्ज द्यायचा, जयेंद्र खिलारीने त्याची माहिती घ्यायची, ह्याला दहा हजार द्यायला, वीस हजार द्यायला, पन्नास हजार द्यायला, एक लाख द्यायचे का असेल रेकमेंडेशन करायचं. आणि तिसऱ्या दिवशी सकाळी आम्ही सर्व क-, दुकानात सांगितलं की तुम्ही जे मागितले पैसे रक्कम मंजूर आहे, चेक घ्यायला चला म्हणून. रत्नाकर वाघ तेव्हा कलेक्टर होते,
त्यांनीच रुंदीकरण केलं.
तर त्यांनीच रुंदीकरण केलं होतं. तर त्यांनाही कळल्यानंतर ते माझ्याकडे आले बँकेत मला म्हणतं पुजारी एक काम कर, काय कुठल्याही बँकेनं मला आत्तापर्यंत ॲप्रोच झालेलं नाही आहे, तुझ्या बँकेनं मला ॲप्रोच न होता इतकं चांगलं काम केलेलं आहे. तर म्हटलं दुपारी चार वाजता टिळक स्मारक मंदिरामध्ये तू ह्याची चेक वितरण सभा ठेव आणि माझ्या हस्ते कार्यक्रम कर. मी म्हटलं केलं तर कलेक्टर आपण होऊन म्हणतो तर कशा करतो, आणि तो कार्यक्रम केला. आणि त्याच्यामुळं समाजातल्या तळातल्या लोकांच्या पाठीशी कुठेतरी एक बँक उभी राहू शकते हे पहिलं चित्र लोकांना पूर्णपणे कळलं. दुसरा प मी प्रकार मी हे सामाजिक का म्हणतो माझ्या सहकारी बँक बँक मर्दवाडी म्हणून ह्याचं गाव आहे आष्ट्याजवळ, तिथले एक सरपंच गोपाळराव पाटील म्हणून एकदा माझ्याकडे त्याच काळात केव्हा आले आणि मला म्हटलं एक गॅस प्लांट बांधायचं बघतोय बापूसाहेब, कर्ज द्याल का?
होय,
चाळीस हजार का पन्नास हजार त्यावेळी खर्च येत होता. आता त्या माणसाकडे गोबर गॅस, त्या माणसाकडं कपॅसिटी आम्हाला ठोक होतं गावाची, म्हणून मी त्याला उलटीकडनं तापवायचं म्हणून मी त्याला म्हटलं देत नाही जा बाहेर हो.
गोबर गॅस,
तो गेला दारापर्यंत पुन्हा परत आला. मला म्हटलं बापूसाहेब तुम्ही असं कधी बोलत नाही, मला एकदम बाहेर जा कसं म्हटलं. मग सरपंच नाही गावचे, बैस. म्हटलं काय सरपंच भीक कशाला मागते म्हटलं, गावात जा म्हटलं, गावात हे कर, घोषणा दे, ज्या ज्या लोकांना गोबर गॅस प्लांट बांधायचा त्या सर्वांना चांगल्यापर्यंत कर्ज द्यायला तयार आहे. आणि म्हटलं हे तू करू शकतोस, तू गावचा सरपंच आहेस ते कर. तो म्हटला ही कल्पना माझ्या डोक्यात आहे, मी करतो. दोन दिवसांनी ते आले आणि गावात म्हटले त्रेचाळीस लोक गोबर गॅस प्लांट तयार आहेत. म्हणून त्या लोकांनी इकडे आणायचं नाही, आमची गाडी तिकडे येईल, सगळा आमचा स्टाफ तिकडे येईल कर्ज अर्ज स्वीकारणारा, तिथं ग्रामपंचायत बसायचं, त्रेचाळीस कर्जदार, एक एक जामीनदार, शहाऐंशी लोकांनी तिथं बसवायचं. आजच्या आज कर्ज मंजूर अर्ज स्वीकारतील, उद्या सकाळी आमची मिटिंग होईल, कर्ज मंजूर करू, उद्या संध्याकाळी कर्ज द्यायला सुरुवात, असं त्यांना सांगितलं. आणखी दुसरी दिवशी ते पूर्तता पूर्ण केली. पण दुसरी दिवशी कर्ज वाटपाचे चेक मी लिहिलेले होते, योजना पण डोक्यात ठेवलं होतं. गावात गेलो, कर्ज मंजूर आहेत पण देणार नाही म्हटलं. तो म्हटला इतकं सगळं केलं देणार नाही म्हणजे काय? म्हटलं जो शेतकरी गोबर गॅस प्लांटला जोडून घरात संडास बांधेल त्यालाच कर्ज देईन, बाकी कोणाला कर्ज एकालाही देणार नाही. गावभर गोंधळ सुरू झाला. दुपारी आम्ही अकराला पोचलो, संध्याकाळी पाचपर्यंत लोक हे काय सांगतोय, आग्रह करायला आहे, संडासच पाहिजे, असं करून संडास बांधते का, अमुक काय काय ते काय असेल ते. पण शेवटी संध्याकाळी पाच वाजता सगळे लोक आले. म्हटलं संडास बांधायला खर्च येतो. म्हटलं ठीक आहे, मला लक्षात आहे माझ्या, तुम्हाला संडास बांधण्याकरता दहा हजार प्लस कर्ज देतो, जे गोबर गॅसाचं कर्ज इतकं प्लस दहा हजार संडास बांधण्याकरता अर्ज करा म्हटलं. तसे सर्वांनी संडास बांधतो म्हटल्यानंतर त्रेचाळीस लोकांचे अर्ज घेतले, दहा हजार रुपये कर्ज मंजूर केलं. आणखीन त्यांना गौंडी वगैरे सगळे देऊन पंधरा दिवसाच्या आत त्रेचाळीस गोबर गॅस प्लांट आणि त्रेचाळीस संडास हे त्या गावात उभे केले उभे केले.
शौचालय बांध.
आणि त्या गावच्या लोकांनी गावातल्या संडासचं उद्घाटन माझ्या हस्ते केलं, कार्यक्रम मोठा केला सर्वांनी.
आणखी मला त्या सगळ्यातलं जे असं वाटलं, बाकी सगळे जे उपचार अमकं तमकं तुम्ही होऊन झालं वगैरे ते स्तुती बिती का व्हायचं झालं. कार्यक्रम संपल्यावर जवळ चाळीस पन्नास बायका, विशेषतः ज्या चाळीसच्या आसपासच्या पुढच्या असतील, त्या आल्या, व्यासपीठावर आल्या आणि माझ्या पाय डोक्यावर अक्षरशः माझे पाय तिने ओले केले अश्रूने. म्हटलं बाई काय झालं? तर म्हटले काय झालं नाही बाबा, नवीन मुलगी घरात लग्न करून आणली, तिला चार वाजता लागली तर तिला आठ वाजेपर्यंत अंधारपर्यंत पोट दाबून बसायला लागत होतं, संडास जायचं, लाज वाटत होती आम्हाला मुलगी दुसऱ्या कोणाची. किती पिढ्याचा आशीर्वाद तुझ्या बँकेमध्ये आला बघ. म्हटलं इतकं आमचं काम झालं. आम्हीचे आशीर्वाद आनंद आशीर्वाद आहेत. म्हटले की आमच्या तीन पिढ्याचे झालं नाही ते काम तुझ्या एकट्या निर्णयात झालं आहे. हा सामाजिक उपक्रम जो आहे हा अर्बन बँक हा अर्बन बँकेचा गाभा आहे आणि तो मी राबविलेला आहे.
महिलांची कुचंबणा थांबली.